महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 25 मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयकुमार हत्तुरे, रिजवाना सगरी आणि सरस्वती आठवले यांनी प्रचारात आघाडी घेत प्रभाग पिंजून काढला.
महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक 25मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एकत्रित येत लढवत आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवार विजयकुमार हत्तुरे आणि उमेदवार रिजवाना सगरी तसंच सरस्वती आठवले यांनी सोमवारी प्रभाग क्रमांक 25मधील हत्तुरे वस्ती, हरळय्या नगर, राहुल नगर, ओम नमः शिवाय नगर आदी परिसरात घरोघरी पदयात्रेद्वारे मतदारांशी संवाद साधला. या प्रसंगी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच शरद पवार गट, उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या पदयात्रेत उमेदवार विजयकुमार हत्तुरे यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला विजयी करण्याचं आवाहन याप्रसंगी बोलताना केलं.